विषय कांचन साबळे, मेंगाळताई, विनायक धानके, विष्णू चंदे, संतोष शिंदे, काशीनाथ पष्टे आणि या संस्थेचे सर्व पदाधिकारी म्हणजे उपाध्यक्ष वेखंडे, जयवंत वेखंडे, सेक्रेटरी रामचंद्र दिनकर, त्यांचे सर्व सहकारी आणि उपस्थित शिक्षक आणि विद्यार्थी मित्रांनो आणि पत्रकार मित्रांनो, खरं म्हणजे सर्वप्रथम आपले सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो की इथे अनेक मध्ये रस्त्यामध्ये कार्यक्रम असल्यामुळे आप्पासाहेबांनी पण 2-3 कार्यक्रममध्ये वाढवले आणि त्यामुळे इथे येता येता उशीर झाला, त्याबद्दल आपली दिलगिरी व्यक्त करतो. पण आप्पासाहेब पण फार हुशार आहेत, त्यांनी इकडे कलेक्टर साहेबांना पण आणलं, सीओ साहेबांना पण आणलंय आणि जिल्हा परिषद अध्यक्ष पण आहेत, आमदारही आहेत, सगळे मंडळी आहेत. त्यामुळे एखादा उद्घाटनाचा कार्यक्रम घेत असतानाच या भागातल्या ज्या काही समस्या आहेत त्यांना देखील वाचा फोडण्याचं काम आप्पांनी या ठिकाणी केलेलं आहे. त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांनाही मनापासून धन्यवाद देतो. खरं म्हणजे ग्रामीण भागामध्ये अशा प्रकारच्या संस्था या उभ्या करणं ही काळाची आणि समाजाची गरज आहे. खरं म्हणजे शहरी भागामध्ये अनेक संस्था उभ्या राहतात, अनेक संस्था नावारूपाला येतात, काही संस्था चांगलं काम करतात, परंतु अशा दुर्गम भागामध्ये अतिशय शिक्षणाचा अभाव असलेल्या अगदी ग्रामीण भागामध्ये अशा प्रकारच्या संस्था उभं करणं हे एक आव्हान असतं आणि तसं बघायला गेलं तर सोपं काम नसतं. आणि जवळपास या संस्थेची स्थापना 1960 साली झाली नाही का आपण? 60 साली झाली आणि जवळपास 60मध्ये प्रवेश या संस्थेचा होतोय. त्यामुळे त्याबद्दल काय आप्पा बोलत नाही मी साठी आणि ते विषय, पण साठी जरी असली तरी सुद्धा इकडे इथे वेगळी प्रचिती येते आपल्याला की या संस्थेची
ऐका ऐका ऐका, पण तुम्ही मला सांगा, 60 वर्षानंतर जर आम्ही एवढंच उभं करू शकलो तर फार मोठं केलं नाही ना.
नाही तरी सुद्धा बघा या भागामध्ये जे तुम्ही उभं केलंय आणि उभं करताय याला देखील विशेष महत्व आहे. त्यामुळे आपल्या सगळ्या टीमचं मनापासून मी अभिनंदन करतो. बघा इकडे काही म्हणजे सोयी सुविधा नसताना या भागात तुम्ही अशा प्रकारची संस्था उभी केली. मगाशी त्या संस्थेचं तिकडे आपल्या शाळेचं भूमिपूजन केलं आणि इथे या इमारतीचं उद्घाटन केलेलं आहे. त्यामुळे खऱ्या अर्थाने पुन्हा एकदा मी आपल्याला मनापासून धन्यवाद देईन. आपल्या जिल्ह्यामध्ये शिक्षणाचा टक्का वाढला पाहिजे, 70-80% आहे तो 100% झाला पाहिजे, यासाठी आपल्या तुमच्यासारखी संस्था मेहनत घेते. आणि खऱ्या अर्थाने हा ठाणे जिल्हा ग्रामीण आदिवासी वाड्यांचा भाग आहे आणि म्हणून हा विद्यार्थी देखील एक सर्वसामान्य कुटुंबातला, कष्टकरी कुटुंबातला गरीब विद्यार्थी आहे आणि म्हणून दुर्गम भागातून पायपीट करीत तो इतक्या लांबवर शिक्षणासाठी येत असतो. आणि म्हणून प्रत्येक आपल्या पालकांची इच्छा असते की आपला मुलगा मुलगी चांगली शिकली पाहिजे, त्यांना चांगला दर्जाचं शिक्षण मिळालं पाहिजे. आणि म्हणूनच अतिशय खडतर अशा परिस्थितीवर मात करून देखील आपल्या या भागातले पालक आहेत ते आपल्या विद्यार्थ्यांना शिक्षण देण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतायत. आणि म्हणून जवळपास हा आपला देश हा तरुणांचा देश आहे, 50% जास्ती लोकसंख्या तरुणांची आहे आणि म्हणूनच या ठिकाणी शिक्षणाला जास्तीत जास्त महत्त्व दिलं पाहिजे. मुलांना सर्वोत्तम शिक्षण उपलब्ध होईल हे शासनाचं देखील कर्तव्य आहे आणि म्हणून शासनाचं कर्तव्य असताना शासन तर करतंय, परंतु अशा संस्था देखील या ठिकाणी पुढे येत आहेत आणि तुम्ही देखील आप्पा या सगळ्या संस्थेच्या माध्यमातून आपण पुढे नेतोय. सर्व शिक्षा अभियान असेल, शिक्षण विषयक हक्क देणारा कायदा असेल, डिजिटल स्कूल असेल, हे सगळं जे काय हे सगळं या भागातल्या मुलांना चांगल्या दर्जाचं शिक्षण कसं मिळेल यासाठी देखील आपण सगळेजण प्रयत्नशील आहोत. आपल्याला माहीत आहे की नेल्सन मंडेलांनी म्हटलंय, education is the most powerful weapon with which you can change the world. म्हणजे शिक्षणात एवढी ताकद आहे की या समाजामध्ये आमूलाग्र परिवर्तन घडवण्याची ताकद या शिक्षणामध्ये आहे आणि म्हणून जेवढं आपल्याला मुलांना चांगलं शिक्षण देता येईल तेवढं आपण दिलं पाहिजे. तुम्ही मगाशी अनेक उदाहरणं या ठिकाणी दिलेली आहेत, त्या उदाहरणांचा दाखला देखील या ठिकाणी आपल्या सगळ्यांना म्हणजे ज्या ज्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला जेवढं काही उभं करता येईल ते केलं पाहिजे. मी या ठिकाणी मुद्दाम धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं नाव घेईन. दिघे साहेबांची आणि तुमची जी काही मैत्री होती, जे काही जिव्हाळ्याचे संबंध होते, दिघे साहेबांनी देखील या ठिकाणी शिक्षणाला आणि शाळा प्रवेशांना खूप महत्त्व दिलेलं आहे. मी पाहिलेलं आहे की सर्वसामान्य गरीब विद्यार्थी जो हुशार असेल आणि त्याला चांगलं शिक्षण घ्यायचं असेल तर त्याच्या सगळ्या फीपासून, खर्चापासून दिघे साहेब तो सगळा भार उचलायचे आणि स्वतः त्या ठिकाणी जेव्हा प्रवेशासंदर्भातला विषय होता अगदी KG to PG पर्यंत बघायचे, कोणाला संस्थेला फोन करायचे नाही, प्रिन्सिपलला फोन करायचे नाही, तर त्या भागातल्या त्या शाळेच्या त्या संस्थांच्या प्रवेशाची यादी तयार करायचे आणि स्वतः त्या ठिकाणी शाळेमध्ये कॉलेजमध्ये जायचे. आम्ही देखील त्यांच्या सोबत सोबत असायचो आणि हे स्वतः आम्ही डोळ्यांनी पाहिले आणि म्हणून शिक्षणाला किती महत्त्व आहे याच अचूक त्याची ओळख आपल्या दिघे साहेबांनाही होती. आणि म्हणून अनेक उपक्रम त्यांनी सुरू केले. बोर्डाच्या धर्तीवर सराव परीक्षा सुरू केली, शैक्षणिक व्याख्यानमाला सुरू केल्या, शिबिरं सुरू केली. याचा मागचा उद्देश एवढाच की आपल्या जिल्ह्यातला विद्यार्थी याला चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे, त्याला प्रत्येक त्याच्या आयुष्यातल्या महत्त्वाच्या टप्प्यामध्ये चांगलं मार्गदर्शन मिळालं पाहिजे. हीच भावना दिघे साहेबांनी मनामध्ये ठेवून अनेक उपक्रम सुरू केले, अनेक संस्थांना पाठबळ दिलं. आणि म्हणूनच आप्पा या ठिकाणी तुम्ही जे काही या ठिकाणी अपेक्षा व्यक्त केलेली आहे, या संस्थेला पूर्वी काही ठराव मंजूर झाला होता, डीपीडीसीतून काही त्याला निधी मंजूर झालेला आहे, तर पालकमंत्री या नात्याने जिल्हाधिकारी असतील, शिव आहेत, अध्यक्ष मॅडम आहेत, या सगळ्यांना सांगून या संस्थेला जे जे काही सहकार्य करायचं ते सहकार्य हा एकनाथ शिंदे पूर्ण ताकदीने केल्याशिवाय राहणार नाही. आणखी शासकीय माध्यमातून, जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून किंबहुना जी कामं आपण प्रशासनाच्या माध्यमातून आपल्याला करताना अडचणी येतील ती कामं देखील आपण वेगळ्या माध्यमातून कशी करता येतील ती देखील कशी करून घ्यायची यासाठी देखील मी या संस्थेच्या आणि तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहीन ही देखील या ठिकाणी मी खात्री देऊ इच्छितो. आणि म्हणून मगाशी पांडुरंग बरोरा यांनी सांगितलेलं आहे की जेव्हा जेव्हा या शहापूर तालुक्यातला विषय येतो, शहापूर तालुक्यामधल्या रस्त्यांचा विषय येतो, विकास कामांचा विषय येतो, तेव्हा कधीही मी असं कधीही बघितलं नाही की या ठिकाणी शिवसेनेचा आमदार नाहीये मग आपण इकडे थोडं कमी पैसे देऊ. त्यापेक्षा मी शिवसेनेच्या आमदारांपेक्षा या भागातल्या गरजा लक्षात घेऊन जास्तीचा निधी या शहापूर तालुक्याच्या विकासाला दिलेला आहे. त्यामुळे यापुढे देखील आणखी जे जे काही करायचं आहे, अनेक रस्ते आपण मंजूर केलेत, काही रस्त्यांची कामं सुरू आहेत, अनेक आणखी आपल्याला अनेक रस्ते करायचे आहेत. आणि या भागाची गरज लक्षात घेता, कारण आमदारांनी या ठिकाणी उल्लेख केलेला आहे की जास्तीत जास्त लांबीचे रस्ते या शहापूर तालुक्यामध्ये आहेत, त्यामुळे तो देखील विचार करून रस्त्यांसाठी देखील विविध योजना आहेत आपल्याकडे, ते रस्त्याच्या त्या योजनांच्या माध्यमातून आपण तो देखील निधी या ठिकाणी देऊ. मगाशी आप्पांनी सांगितलं की ज्या जुन्या नळपाणी योजना बंद आहे ही वस्तुस्थिती आहे, तरी सुद्धा आप्पा मला वाटतं किती तारखेला आपण मार्च 2018 मध्ये 17 मार्च 2018 रोजी एक निर्णय शासनाने घेतला, GR काढलाय की जुन्या सगळ्या योजना ज्या रद्दबादल झालेल्या आहेत, बंद आहेत, त्याची सगळी जबाबदारी आपल्या सरकारने घेतलेली आहे आणि त्याला लागणारा निधी पूर्णपणे देण्याची तरतूद देखील केली आहे. आणि म्हणून जुन्या बंद पडलेल्या योजना लवकरात लवकर कशा कार्यान्वित होतील, 23 कोटी आले देखील आपल्याकडे आप्पा. त्यामुळे बघा आमदार इकडे साक्षीदार आहेत, तुम्ही बोलू शकत नाही पैसे दिले नाही म्हणून. त्यामुळे 23 कोटी आले आणि आणखी जे जे काही लागतील ते नक्की या ठिकाणी देण्याचा प्रयत्न पूर्णपणे होईल. आणि त्याचबरोबर 4 नळपाणी योजना विशेष दुरुस्ती करणे, त्या देखील 4 योजना आहेत. नवीन बोरवेल मारणे 59, संपूर्ण तालुक्यात बोरवेल प्रस्तावित आहेत, त्याच्यामध्ये 101 गाव आहेत, पाडे 233 आहेत आणि 334 एकूण जी कामं आहेत ती प्रस्तावित आहेत आणि त्याला देखील आपण मंजुरी दिलेली आहे. आणि 56 ज्या योजना आहेत विशेष दुरुस्तीची कामं, त्या देखील आपण एकदा एक बैठक घेऊ शिवसाहेब, आणि त्या बैठकीमध्ये आपल्या लोकप्रतिनिधी बोलू, आपले सगळे पदाधिकारी, आपण पण त्या दिवशी बोलू आपण, म्हणजे त्यांना इथे तक्रारीला वाव राहणार नाही. आप्पा काय स्वतःच्या काय स्वार्थासाठी बोलत नाहीत की या भागामध्ये नुसतं आपल्या संस्था चालवली, शाळा चालवली आणि नंतर बाकी सगळं सोडून दिलं असं त्यांनी केलेलं नाही. या भागात रस्ते पाहिजेत, पिण्याचे पाणी पाहिजे, दिवाबत्ती पाहिजे, आरोग्य केंद्र पाहिजे. मगाशी कोणीतरी आरोग्य केंद्राचं देखील या ठिकाणी निवेदन दिले. आणि मग या सगळं जे काय आहे ते स्वतःसाठी काही मागत नाही तर समाजासाठी मागतायत. त्याबद्दल मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. मगाशी एक निवेदन इकडे आले सायकलीचं, मी सीओना सांगितलेलं आहे आणि आपल्या योजना ज्या आहेत त्याच्यात आणखी कसं ॲडिशनल करता येईल ते देखील आपण करूया आणि या संस्थेला किंबहुना या भागातल्या सर्वांना न्याय देण्याचं काम करूया, एवढंच या प्रसंगी सांगतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना मनापासून मी धन्यवाद देतो. या संस्थेला जेव्हा जेव्हा सहकार्य लागेल तेव्हा तेव्हा अख्खी आमची टीम तुमच्या बरोबर खांद्याला खांदा लावून आपल्या सोबत राहील ही ग्वाही देतो. धन्यवाद. जय.